नमस्कार, priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल फराळ चारमध्ये मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे बेसनचे लाडू करून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट असे लाडू होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे असे बेसन लाडू करून दाखवणार आहे. तर त्यासाठी कोणकोणतं साहित्य घेतलं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं पिठी साखर एक वाटी घेतलेली आहे. पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे वितळवून. थोडेसे मनुके आहेत. इथं काजू बदाम बारीक करून घेतलेले आहे आणि इथं वेलची पावडर आहे. प्रथम मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घेते, कारण मी या तुपामध्ये प्रथम काजू बदाम खरपूस असं भाजून घेणार आहे. थोडेसे ह हलकेसे असे भाजून घेतल्यामुळे याला छानपैकी चव येणार, एकदम खाताना कुरकुरीत असे लागणार. काजू बदाम आता चांगले भाजले गेलेले आहेत. आता ते मी एका डिशमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं अजून तूप टाकून घेते आणि मी हे बेसनचं पीठ जे घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेते. बेसन पीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, चांगला कलर ब्राऊन कलर आला पाहिजे. आता मी जे शिल्लक ठेवलं होतं तूप ते सर्व ओतून घेते आणि मंद आचेवर हे मी पीठ भाजून घेणार आहे. बेसनचं पीठ घेताना ते चांगलं चाळून घ्यायचं. चाळल्यावर पिठामध्ये ज्या गाठी असतात त्या मोडल्या जाणार आणि पीठ एकदम मोकळं होणार. तुम्ही पाहू शकता जस जसं पीठ भाजलं जाते तसं तसं तूप सोडलं जात आहे. छानपैकी असं परतून घ्यायचं. मंद आचेवर सतत असं ढवळत राहायचं, म्हणजे पीठ सर्व भाजलं जाणार एकदम मस्त. ज जसं पीठ भाजलं जाणार तसं सुगंधही छान सुटणार. पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे, छानपैकी सुगंध पण सुटलेला आहे. आता हे मी पीठ एका परातीमध्ये काढून घेते.
परातीमध्ये असं पसरून ठेवायचं म्हणजे थंड होणार ते. पीठ आता थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी काजू बदाम फ्राय करून घेतलेले ते टाकून घेते आणि इथं साखरसुद्धा टाकून घेते. इथं वेलची पावडर आहे ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि हे सर्व असं असा मिक्स करून घेते. पिठी साखर बेसन पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. आता मी लाडू वळायला घेते. तर इथं असा एक मनुका ठेवायचा नसेल लाडू वळून घ्यायचे, सहज लाडू वळता येतात. छानपैकी लाडू झाले बघा. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. बेसन लाडू तयार आहेत. एकदम साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करून पहा. आणि मी बनवलेली ही बेसन लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.